काँग्रेसचे खासदार राहुल गांधी यांची भारत जोडो यात्रा 14 मार्चला nashik जिल्ह्यात दाखल होणार असून मालेगाव नंतर ती पिंपळगाव बसवंत शहरात म्हणजेच निफाड तालुक्यात येणार आहे. पिंपळगाव बसवंत आणि ओझर या ठिकाणी राहुल गांधी हे प्रामुख्यानं शेतकऱ्यांचे प्रश्न जाणून घेणार आहेत. या पार्श्वभूमीवर पिंपळगाव बसवंत येथील सोसायटीच्या सभागृहात शनिवारी महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांची बैठक संपन्न झाली. या बैठकीत बोलत असताना काँग्रेसचे ज्येष्ठ नेते राजाराम पानगव्हाणे म्हणाले की देशात दिवसेंदिवस हुकुमशाही वाढत चालली असून शेतकरी मोठ्या अडचणीत सापडलाय. गोरगरीब वंचितांचे प्रश्न अद्यापही मार्गी लागले जात नाहीयेत. यामुळे पहिल्यांदाच राहुल गांधी पिंपळगाव शहरात व निफाड तालुक्यात येत असून राहुल गांधींचे हात बळकट करण्यासाठी नागरिकांनी मोठ्या संख्येनं या भारत जोडो यात्रेमध्ये सहभाग घ्यावा असं आवाहन यावेळी त्यांनी केलंय. याचबरोबर शरदचंद्र पवार यांची देखील निफाडमध्ये 13 मार्चला सभा होणार आहे. ती रेकॉर्ड ब्रेक करायची असून जनतेनं येथेही मोठ्या संख्येने उपस्थित राहावं असं त्यांनी सांगितलं. सदर बैठकीत ज्येष्ठ नेते भास्करराव बनकर, राजेंद्र मोगल, राम मोरे यांनी निफाडची सभा व राहुल गांधी यात्रा करण्यासाठी काय उपाययोजना करता येईल याबाबत सूचना करत आपलं मनोगत व्यक्त केलं. 14 मार्चला पिंपळगाव शहरातील वणी चौफुली येथून राहुल गांधींच्या यात्रेला सुरुवात होईल. निफाड फाटा या ठिकाणी महापुरुषांच्या पुतळ्याला ते पुष्पहार अर्पण करतील. यानंतर जनतेशी संवाद साधून यात्रा पुढे मार्गस्थ होईल अशी माहिती यावेळी बैठकीत देण्यात आली. सदर बैठकीला दिलीप मोरे, मधुकर शेलार, ज्ञानेश्वर चव्हाण, प्रकाश अडसरे, सुनील बाफना, तालुका अध्यक्ष विजय जाधव, राजा गांगुर्डे, सोमनाथ मोरे, जाफर पठाण, कांचन जाधव, ॲडव्होकेट देवरे, उमाकांत गौरी, सुरेश जाधव, अमोल बागुल, पप्पू गांगुर्डे यांसह कार्यकर्ते आदी उपस्थित होते.
पक्षाचे, आपल्या देशाचे ज्येष्ठ नेते राहुलजी गांधी यांची भारत जोडो न्याय यात्रा आपल्या पिंपळगाव शहरामध्ये सकाळी 10 वाजता यात्रेचं आगमन होतं. त्याचबरोबर 13 तारखेला संध्याकाळी निफाड येथे आपल्या देशाचे शेतकऱ्यांचे ज्येष्ठ नेते आदरणीय शरदरावजी पवारसाहेब यांची निफाड येथे सभा आहे. असे एकूण 2 कार्यक्रम हे आपल्या निफाड तालुक्यामध्ये 13 आणि 14 तारीख या दिवशी होत आहे. 13 तारखेला पवारसाहेब शेतकऱ्यांना त्या ठिकाणी मार्गदर्शन करणार आणि 14 तारखेला सकाळी 10 वाजता राहुलजी गांधी हे या ठिकाणी भारत जोडो न्याय यात्रा त्यांची जी 8 ते 10 राज्यातून यावेळी जी निघालेली आणि या पिंपळगाव शहरामध्ये गांधी फॅमिलीतील व्यक्ती ही पहिल्यांदा या ठिकाणी आगमन होतं. तर मोठ्या संख्येने त्या ठिकाणी हजारोच्या संख्येने तिथं या परिसरातील आणि आपल्या तालुक्यातील सर्व शेतकरी असतील, कामगार वर्ग असेल, व्यापारी वर्ग असेल, या सर्वांनी याच्यामध्ये आपले दलित बांधव असतील, आदिवासी बांधव असतील, या सर्वांनी या ठिकाणी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं एक नम्र आवाहन मी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या वतीने करतो.
Baswant NH-3 Digital, Pimpalgaon.